आज मी तुम्हाला सोयाबीनपासून मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा दीडशे ते दोनशे ग्रॅम सोयाबीन मी एक दहा ते पंधरा मिनिटं ह्या पाण्यामध्ये बघा असे उकळून घेतलेले आहेत. आता ह्याला काय करणार आहे मी गाळून घेते. ह्याचं काय करायचं माहिती आहे का, पाणी पूर्ण आपल्याला नितळून घ्यायचं. तर त्यात टाकणार आहे मी थोडंसं तेल, जास्त तेलाचा करायचं नाही, आणि गरम होऊन देऊया. त्याच्यामध्ये टाकायची मोहरी एक चमचा, त्यात टाकायचं एक चमचा जिरं, त्यात टाकायची आपल्याला थोडीशी हिंग पावडर, कढीपत्ता. आता त्यात टाकणार आहे मी आलं, लसूण आणि एक हिरवी मिरची. त्याला थोडंसं भाजून घेऊया. आता ह्यातलं बघा जेवढं निघेल तेवढं मी पाणी काढून घेतलेलं आहे. आणि ह्यात काय केलेलं आहे माहिती आहे का, शिजवताना मी थोडंसं मीठ टाकलं होतं, कारण त्याचं मीठ जर आत ह्यात मुरलं ना तर चवीला खूप छान लागतं. गॅस आहे मीडियम आणि एक दोन मिनटं फक्त मी पहिला असं परतून घेते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत मसाले. गॅस आहे मीडियम. ह्याच्यात घेतलेला आहे मिरची पावडर, कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे. छोटा एक चमचा जिरे धने पावडर, छोटा एक चमचा गरम मसाला पावडर, छोटा अर्धा चमचा चाट मसाला. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मी शिजवताना पहिलं थोडं मीठ टाकलेलं आहे आणि हळद, हे एवढा मसाला मी घेतलेला आहे. हा आपण सगळा टाकून घेऊया. आता मीडियम गॅसवरच आपल्याला ह्याला दोन ते तीन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे काय करणार आहे मी दोन ते तीन मिनिटासाठी फक्त झाकण ठेवणार आहे. गॅस मीडियमच आहे. दोन ते तीन मिनिटं झालेत बघा मी झाकण ठेवलं होतं, तर झाकण आपण काढून घेऊया. तर त्यात टाकणार आहे मी थोडीशी कोथिंबीर आणि इतकं छान लागतं ना चवीला, तुम्ही अशा पद्धतीने एकदा जरूर करून बघा.